सर्वांना Shri Swami Samarth शिव गोरक्ष आदेश. बघा, मी आज तुम्हाला गोरक्षनाथ महाराज, संत कबीर आणि संत रोहिदास आणि संत कबीरांची जी मुलगी होती त्यांच्याबद्दल मी सांगणार आहे. सगळ्यांना लक्षपूर्वक ऐकायचं आहे. आणि एकाने असा पण मला प्रश्न केलेला आहे, महाराज आता हे चंद्रग्रहण तर होऊन गेलं, तर ह्या चंद्र हे चंद्रग्रहण जे लोकांवर त्या चंद्रग्रहणाचा प्रभाव पडतो हे खरं आहे का खोटं आहे? याच्यात अनेक लोक सिद्धी अवगत करतात, कोण काही कुठल्या पद्धतीने काय सांगत राहतात, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं, अशा पद्धतीने त्यांचा प्रश्न आहे. त्याचंही मी उत्तर देणार आहे, सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. गणपतीबद्दल तर आपण बोललेलंच आहोत, विसरणा विसर्जनाबद्दल, पण आता तो विषय नाही आपला. पहिले आपण तुमचे आमचे जे आराध्य दैवत आहे, जे इष्टदैवत आहे, योगियांचे योगी, महायोगी, ज्यांनी देवतांना आशीर्वाद दिला, ज्यांनी देवतांना मार्ग दाखवला, जे देवतांच्या हातातनं वाईट कर्म घडली त्यांना गती दिली, त्यांना त्या पापातनं मार्ग दाखवला, ते म्हणजे स्वयंभू साम सदाशिव म्हणजे शिव गोरक्षनाथ. आणि तेच गोरक्षनाथ, त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला त्यांची एक कथा बोलणार नाही, झालेली घटना सांगणार आहे. बघा कसं आहे, काही लोक असे असतात तर उगाच आमच्या गोरक्षनाथांबद्दल काही पण बोलत राहतात, पण ते योग्य नाही आहे. काय पुस्तकांमध्ये पण लिहिलं आहे, मी वाचलेलं आहे, तर असं काय सांगितले त्याच्यामध्ये ते मनालाच पटत नाही आहे, कारण मीही स्वतः वाचलं ते. काही लोक काही संतांचा महिमा वाढण्यासाठी महादेवाला पण मध्ये आणतात, म्हणजे तेच गोरक्षनाथ. आणि तेच गोरक्षनाथ म्हणजे या चराचरामधून व्यापून उरलेले अनंत ब्रह्मांडाची उत्पत्ती करणारे ते माझे म्हणजे सद्गुरू गोरक्षनाथ. काही लोक म्हणतात, काही पुस्तकांमध्ये म्हटलेले आहे, कबीरांच्या काळामध्ये गोरक्षनाथ होते. मला तर त्यांच्या बुद्धीची कीव येते.
जे काही म्हणजे जे आपल्या मनात येईल ते बोलायचं, ते लिहायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, असा काही लोकांचा उद्देश असतो. काही लोक नाथांची पुस्तकं छापतात, त्याच्यात शाबरी मंत्र लिहितात नाथ संप्रदायामधली, आणि त्याच्यात कुठेतरी आमच्या गोरक्षनाथांचा अवमान व्हावा अशा पद्धतीने काही गोष्टी लिहिल्या जातात. पण माझी सगळ्यांना, सगळ्या भाविक भक्तांना, जे नाथ भक्त असतील, अनेक प्रकारच्या अनेक देवतांचे भक्त असतात, सगळ्यांना माझी एक विनंती आहे. बघा, हे जे काय गोरक्षनाथांबद्दल जे संभ्रम निर्माण केलेला आहे हा साफ चुकीचा आहे, हा खोटा आहे. याच्यावर विश्वास ठेवू ठेवूच नका. कारण गोरक्षनाथ महाराज काही पाचशे वर्षापूर्वी नव्हते किंवा हजार वर्षापूर्वी नव्हते, हे अनादी कालापासून आहे. मी मागं मागा मागे मी ज्यावेळेस बाहेर प्रवास करत होतो त्यावेळेस गाडीमध्येच व्हिडिओ काढलेला, त्याच्यामध्ये मी सांगितलेलंच आहे. पण मी आज परत थोडंसं चरित्र शोधलं आणि ते वाचलं मी, पण ते माझ्या बुद्धीलाच पटत नाही आहे. कारण की ज्या गोरक्षनाथांनी स्वतःच्या सद्गुरूंना शिवलोकातनं आणण्यासाठी अख्ख्या देवतांची पळापळ केली, अख्ख्या देवतांना म्हणजे पळापळ तर केलीच त्यांची, श्वासोश्वास पण गुजमरून टाकला, मरायची अवस्था झाली त्यांची, वीरभद्र तर पूर्ण जळून खाक झाला. ज्या ठिकाणी शंकर भगवानांच्या डोळ्यातनं अश्रू आले, महाविष्णू भगवानांनी त्यांना प्रार्थना केली, ब्रह्मदेवाने प्रार्थना केली, अनेक देवतांनी त्यांना नमस्कार केला, बाबा हे जे राक्षस तू उठवलेले आहेत यांचा पहिला विनाश कर, यांच्यासाठी आम्हाला इतके अवतार घ्यावे लागले तर आमचा दमछाट झाला. तर अशा पद्धतीने देवतांनी, महाविष्णू भगवानांनी, शंकरांनी प्रार्थना केली. मग गोरक्षनाथ स्वतः म्हणाले, तुम्हाला वीरभद्राची अपेक्षा सोडावी लागेल तर मी या राक्षसांचा विनाश करेल, पण माझ्या गुरूंना पहिलं माझ्या हातात द्या. नवनाथ भक्तिसारमध्ये मी एवढं आता पसरवून नाही सांगत तुम्हाला, थोडक्यात सांगतोय. आणि त्यावेळेस गोरक्षनाथांनी वीरभद्राला वीर वीरभद्राचा पण विनाश केला आणि सगळं नष्ट करून टाकले, राक्षस सगळे नष्ट केले. पण शंकर भगवानांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यावेळेस गोरक्षनाथ बोलले, आमचं तर इष्टदेवत आहे, आराध्य देवत आहे, यांच्या डोळ्यात पाणी येणं हे चुकीचं आहे. तेव्हा महादेवांना प्रार्थना केली, बाबा तुम माझ्या माझ्या लक्षात आलंय तुम्ही कोणासाठी रडताय. जे आत्मज्ञानी, ज्ञानियांचे ज्ञानी ते म्हणजे गोरक्षनाथ.
त्यांनी स्वयंभू शिवाच्या मनातलं ओळखलं का शंकर भगवान कशासाठी डोळ्यात पाणी येते, तर वीरभद्रासाठी येते. मग गोरक्षनाथ म्हणाले वीरभद्राचे हाडं गोळा गोळा करून आणा, मी परत त्याला जिवंत करतो. आणि त्यावेळी वीरभद्राचे हाडं गोळा करून आणली, त्यावेळी गोरक्षनाथाने संजीवनी मंत्रांनी वीरभद्राला जिवंत केलं. हे माझे गोरक्षनाथ. आणि काही पुस्तकांमध्ये गोरक्षनाथांचे तंत्र छापतात, त्यांची योगशक्ती छापतात आणि शाबरी मंत्र छापतात आणि स्वतःच्या मनाचं काहीतरी काही संतांचं चरित्र त्याच्यात टाकून देतात जे नाहीच आहे ह्या अस्तित्वामध्ये. कारण की गोरक्षनाथांकडं अनेक संत योगी जायचे ज्ञान घेण्यासाठी. ते गोरक्षनाथांना गोरक्षनाथ त्यांची गाठ घ्यायला गेले. गोरक्षनाथांना वाटलं बाबा हे मोठे सिद्ध आहेत, मग यांच्याकडे जावं, असं काही त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि ते एकदा असं दाखवलं त्या ग्रंथामध्ये, गोरक्षनाथ भगवान म्हणजे साक्षात शंभू ते कबीरांकडे गेले, संत कबीरांकडे गेले कबीरांसंगती चर्चा करण्यासाठी ज्ञानाची, असं दाखवले त्याच्यामध्ये. पण ते सगळं खोटं आहे, मी नाही मानत आहे, कारण कोणी आपल्या मनाने काही लिहेल. आणि मग त्या पद्धतीने कबीर, संत कबीर त्यांची मुलगी, मग ते एकत्र आले, चर्चा करू लागले. आणि कबीरांना जायचं तर संत रोहिदासकडे, आणि जाता येत नव्हतं. मग तिथे संत कबीर म्हणाले बाबा गोरक्षनाथांना मला रोहिदासकडे जायचंय आणि मग काय करायचं. मग गोरक्षनाथ बोलले चला मी पण येतो तिथे. आणि तिथं गेल्यावरती सरबत बनवला, असं त्याच्यात लिहिले बरं का, मी ते सांगतो तुम्हाला. तीन ग्लास बनवले, एक कबीरांच्या मुलीला आणि एक गोरक्षनाथांना त्यांना. आणि त्यावेळेस कबीरांनी जो सरबतचा ग्लास होता तो पेला, त्यांच्या मुलीनी पेला, आणि गोरक्षनाथांना दिला तर गोरक्षनाथांनी पेला नाही. तर त्याच्यात असं दाखवलंय तर रोहिदास हे चांभार होते, त्यांना काय वाटलं अरे हे सर्वसामान्य संत, यांच्या हातचं कसं काय आम्ही पिणार. ते सिद्ध योगी होते, महान योगी होते, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या हातचा सरबत पेला नाही. मला सांगा असं होईल का कधी? हां, जे नीच लोक असतील त्यांनी हे त्या गोष्टी त्याच्यात टाकलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत त्या गोष्टी. अहो हे अहम, अहंकार, मीपणा, मदमत्सर, दंभ, हे जोपर्यंत या गोष्टी शरीरात नाही, दहा इंद्रियांवरती ताबा येत नाही तोपर्यंत योगशक्ती अवगत होत नाही. आणि माझे गोरक्षण याच्या पलीकडे आहेत.
नाथांना कुठली जातपात नसते हे त्याच्यात लिहिलेलं आहे. ज्या मूर्खाने लिहिलं तो मूर्खांचा मूर्ख असेल, गाढवांचा गाढव असेल. म्हणजे अशा पण काही गोष्टी लिहितात. आणि असं दाखवले एकदा गोरक्षनाथ ते पाकिस्तानच्या इकडनं, त्यावेळेस पाकिस्तान नव्हतं, त्या साईडने गोरक्षनाथ सूक्ष्म रूपामध्ये हवेतनं चाललेले. आणि त्यावेळेस एका मु स्त्रीने पाहिलं आणि गोरक्षनाथला आदेश आदेश बोलले. मग गोरक्षनाथ पाहिलं, अरे मला कोण पाहू शकतंय, या ब्रह्मांडात कुठल्या देवतांची ताकद नाही तर मला कोण पाहू शकतं, असं दाखवलं त्याच्यामध्ये. त्यावेळी गोरक्षनाथ स्वतः भूतलावरती उतरले खाली आणि त्या महिलेने नमस्कार केला, बोलले या घरी माझ्या. आणि त्यावेळेस गोरक्षनाथ बोलले, तू कशी काय मला पाहू शकते, ज्ञान तुला ही सिद्धी कुठून अवगत झाली. त्याच्या असं दाखवलं गोरक्षनाथांना गर्व आहे असं दाखवलं. म्हणजे इतके पण महामूर्ख लोक आहेत. तो जे दत्त गोरक्ष गोरक्ष दत्त आहे, दोघांना उपमा एकच आहे. जे तीन शिरेसा हात तया माझा दंडवत, म्हणजे तिन्ही देवतांचा अंश म्हणजे दत्त महाराज आणि तेच गोरक्ष ज्यांनी या षड्रिपूवरती ताबा आणलेला आहे आणि त्यांना कुठलीही उपमा देता. आणि मग ती स्त्री मग गोरक्षनाथ असं दाखवलं त्याच्यामध्ये, गोरक्षनाथ बोलले तुला कुठून ही सिद्धी अवगत झाली? ते तुम्हाला आठवतंय का ज्यावेळेस एक ग्लास पाणी दिलं त्यावेळेस तुम्ही नाही म्हटले, त्यावेळेस ते ते सरबत दिला तो मी पेला, त्याच्यामुळं मला सगळं ज्ञान अवगत झालं, मी सगळ्यांना पाहू शकते, भूत पिशाच्या दुनियादारी या त्या म्हणजे काही पाहू शकते. आणि तेच चरित्र वाचून काही संत सांगतायत, म्हणजे माझ्या आमच्या गोरक्षनाथांचा अपमान करतायत. म्हणजे त्या संतांना पण कळायला पाहिजे हे सत्य आहे का असत्य आहे. जे योगियांचे योगी मानले गेले, ज्यांना महादेव शंभू मानलं गेलेलं आहे, आणि त्यांना गर्व येऊ शकतो का? अहो ज्यांनी त्या महादेवानी चार वेद ब्रह्माला दिले, सुदर्शन चक्र महाविष्णूला दिले, लक्ष्मी महाविष्णूला दिली, कुबेराला धन देऊन टाकलं, ते माझे शिव गोरक्षनाथ ते तुमच्या या मायामध्ये दहा इंद्रियांमध्ये अडकतील का? तुमच्या ब्रह्मज्ञानामध्ये अडकतील का? असे अनंत ब्रह्म घडवणारे ते, अनंत ब्रह्म घडवणारे, अनंत ब्रह्म घडवणारे एवढे सामर्थ्य आहे त्यांच्यामध्ये. त्यांनी तुमच्या आमच्यासाठी या भूतलावरती अवतार कार्य स्वीकारलं, कारण की पापाचे घडे वाढत चाललेले, लोक अज्ञानामध्ये चाललेले, त्यांचं ज्ञान वाढवण्यासाठी ते स्वतः इथं आले, ते ज्ञान वाढवण्यासाठी त्यांना कोण ज्ञान देणार?
आणि त्यांनी कधी अहम अहंकार दाखवलाच नाही. आयुष्यभर माझ्या नाथांनी, माझ्या गोरक्षनाथांनी भिक्षा मागून अन्न ग्रहण केलं. शिळी भाकर मिळो या शिळी चपाती मिळो या काही कोरडं अन्न मिळो, काही मिळो, मीठ मिरची टाकून त्यांनी अन्न ग्रहण केलं. त्यांना अहंकार असू शकतो का? काही बोलायचं का? काही काही लिहायचं आणि तेच वाचून सांगणार. जे शाने असतात अतिशाने, ते वाचून सांगणार हे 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 ऐसा किया वैसा किया. काय वैसा किया? स्वतःची अक्कल वाढवा पहिली, मग लिहा त्याच्यामध्ये. आणि मग ते गो गोरक्षनाथांना असं दाखवलं तर त्यांना वाटलं अरे इतका ज्ञानवंत तो रोहिदास, आणि मला जायला पाहिजे त्याच्याकडे हे ज्ञान घ्यायला. म्हणजे एवढे माझे गोरक्षनाथ हपापलेले आहेत का? ज्यांनी परशुरामाचे पाप इतके वाढलेले, त्या परशुरामाला पापमुक्त केलं, ते शिव गोरक्षनाथ सांब सदाशिव, ते ते या संत रोहिदासाला मोहून जातील का? म्हणजे काही बोलायचं असं नाहीये. संतांचं काही नसतं याच्यामध्ये बरं का. ना कबीर असो कबीर असो किंवा संत रोहिदास असो, यांचं काही नसेल. हे जे त्यांचे अनुयायी आहेत ना, हे लबाड हीनबुद्धीचे, ह्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं वर्चस्व वाढवण्यासाठी या गोष्टी केलेल्या आहेत. आणि तिथं गेल्यावरती मग सांगितलं कबीराला, कबीर संत कबीरांना घेतलं, तिथं गेले गोरक्षनाथ बोलले मग असं सांग त्याला मला पाणी दे परत प्यायला, म्हणजे मला पण सगळं दिसेल. कुठल्या जगात जगता हो? मग रोहिदास म्हणाले अरे ती वेळ निघून गेली, आता परत थोडी येणार आहे. अहो ज्याच्या अधीन काळ आहे, हे वेळ, हे जे चक्र काळानुसार चालते, ही वेळ आहे, ही त्यांच्यानुसार चालते, गोरक्षनाथानुसार चालते. हे संत घडवणारे ते आहेत, हे महंत घडवणारे ते आहेत, तुम्ही कोण त्यांची बराबरी करणार आहे? मनाला लागलं म्हणून मी सांगतोय तुम्हाला. काही बोलायचं, उचलले जीभ लावली टाळ्याला, आपल्या मनासारखं वाटेल तसं बोलता आणि नाथांचा अपमान करता. ज्या नाथांनी देवतांची पळापळ करून टाकली, ते पण का? गर्व नाही म्हणून बरं का, गर्व होता म्हणून नाही, गुरूंसाठी. कारण की त्या देवांना अहंकार चढलेला, अहंकार त्यांचा अतिमाजलेला, त्याच्यामुळे तो अहंकार मोडून काढण्यासाठी तरी माझ्या गोरक्षनाथांनी काही देव पाठवून बाबा मध्यस्थी करण्यासाठी तरी ते ऐकले नाही, म्हणून गोरक्षनाथांना ते युद्ध करावं लागलं आणि अख्खा ब्रह्मांडातले देवांची पळापळ करून टाकली.
आणि त्या गोरक्षनाथांना तुम्ही ब्रह्मज्ञान द्याल का? अहो त्यांचे गुरु समर्थ आहेत ना, सद्गुरू मच्छिंद्रनाथ, तुम्ही कोण ब्रह्मज्ञान देणार आहे? ज्यांना बडे बा बडे बाबा बोलतात, माया योगी दादा मच्छिंद्रनाथ म्हणतात, हा त्यांची माया एवढी अपरंपार आहे कोण जाणू शकत नाही. त्यांचे शिष्य सद्गुरू गोरक्षनाथ ते सांब सदाशिव म्हणजे साक्षात शिव, त्यांना तुम्ही ब्रह्मज्ञान शिकवणार का? अहो तसं तर मग मानव देहात श्रीकृष्ण भगवानांनी पण अवतार घेतलाय, तर असंही त्यांच्या विरोधात किती लोक बोलतात. प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्र आहेत त्यांच्याबद्दल पण किती लोक विचित्र बोलतायत. जे शिवाचा अवतार हनुमंत त्यांच्या याच्याबद्दल पण किती लोक विचित्र बोलतायत, ते गोरक्षनाथांना काय सोडणार माझ्या? म्हणून हे कधी ऐकू नका. गोरक्षनाथ महाराज त्यांच्यापासून ही उत्पत्ती झाली आहे. ही सप्तकुंडली, ही काय तुमची षड्रिपू, दहा इंद्रिया काय असेल ते असेल, आता एवढं बोलायला वेळ नाही आपल्याला. ही सगळी निर्मिती त्यांच्यापासून झाली. मानव माणूसच त्यांनी घडवलाय. मी काय अशा अनंत ब्रह्मांड घडवणारे त्यांची ताकद आहे, अनंत ब्रह्म ब्रह्म ते घडू शकतात. तर मित्रांची काय अशी झाडाझाड करून लावतील ते. म्हणून कोणाचं ऐकू नका. हे जे सांगणार आहेत हे सगळे लबाड आहेत, लिहिणारे सगळे लबाड आहेत. त्यांचं वर्चस्व राहण्यासाठी गोरक्षनाथांना मधी घातलं आणि मोठे मोठे संत त्यांचे उदाहरण देत आहेत. पण जे नाथ भक्त आहेत त्यांच्या बुद्धीलाही पटणार नाही, आणि ज्याच्या बुद्धीला पटेल तो लबाड. पण जो खरा नाथपंथी आहे, जो खरा नाथांची भक्ती करणार आहे त्याला हे कधीच पटणार नाही. उगाच काहीतरी बोलायचं त्यांनी एवढे, अरे सिद्ध्या त्यांच्यापासून घडलेल्या, ते काय सिद्ध्या अवगत करायला जाणार आहेत कुठे? अनंत सिद्ध्या त्यांच्यापासून निघालेल्या आहेत. स्वयंभू प्रगट झालेल्या कुठल्या आईच्या पोटी जन्म नाही घेतला माझ्या गोरक्षनाथाने. त्यांना कसल्या सिद्ध्या बिद्या पाहिजे? अहो ईश्वर ना शंकर भगवान ऑलरेडी सगळं शरीरामध्ये धारण करून या भूतालावरती आलेले आहेत, म्हणजे शिवच आलेला आहे तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी. त्यांना कसल्या सिद्ध्या विद्या? काही लोकांना माहिती नाही, त्यांच्यातल्याही लोकांना माहिती नाही, काय छापाछाप करतात, कुठून आणलं काय माहिती. पण मी तरी मान्य नाही करणार या गोष्टी. कोणी मला नाव ठेवलं तरी चालेल, पण माझे गोरक्षनाथ, मी बोलत नाही कुठला देव छोटा मोठा, पण गोरक्षनाथांचा अपमान करू नका. देवाने कधी कोणात भेद केला नाही, संतांनी कोणात भेद केला नाही. तुम्ही आम्ही करणारे कोण आहात? सर्व शक्ती एकच आहे, पण तुम्ही आम्ही कोण भेद करणार आहे? काय हे पुस्तकं तुम्ही लिहिता अशी विचित्र? बरं झालं ते आम आम्हाला तरी कळतंय, या अशा गोष्टी लिहिणारे नीच लोक पण असतात आणि त्याच्यामध्ये एवढे शानपणाने असे मंत्र लिहितात ना शाबरी कवित्वमधले, हे उच्चाटन मंत्र, तो उच्चाटन मंत्र, अमुक मंत्र, तमुक मंत्र. मग का लिहिता आमच्या नाथ संप्रदायातले मंत्र त्याच्यामध्ये? नका लिहू. त्याच्यात जर आमच्या गोरक्षनाथांचा अपमान होत असेल तर.
असो, काही एवढं बोलायचं नाही आहे. ते चंद्रग्रहणावरती मग बोलायचं तर मग वेळ याच्यातच गेला. उद्या बोलूया चंद्रग्रहणाबद्दल. त्याच्यात पण किती थोतांड हेही तुम्हाला मी सांगेल. धंदा केला हो, विचित्र अवस्था करून टाकले. देवतां देवतांचा पण अपमान करायला लोक कमी करत नाहीत, म्हणून भोगतात कर्माची फळं. एका धड राहतात का नीच लोकही. हिशोब होणार सगळ्यांचा, एक ना एक दिवस हिशोब होणार. तुम्ही आम्ही लक्षात ठेवा, गॉगल लावून बसलोय, तुम्हा आम्हाला चष्मे, देवाला नाहीये, देव पाहतोय सगळं. एकेकाचा हिशोब होणार तुमचा. जे असे नीच वृत्तीचे असतात ना लोक, देवांचा अपमान करणार आहेत, त्यांचं सांगतोय मी. पण जे नाथ भक्त आहेत, जे स्वामी भक्त आहेत, ते कधी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही, कारण मला त्यांच्यावर विश्वास आहे. आपल्या दरबारात साक्षात गोरक्षनाथांची सेवा होते, किती अनुभव येतात गोरक्षनाथांचे. त्यांच्यापासून अनेक नाथ संप्रदायातले भक्त घडलेत. हे माझे गोरक्षनाथ आहे, साम सदाशिव भोळे. आलं लक्षामध्ये? असो, जास्त काय बोलायचं नाही मला. हे जे काय लिहिले सगळं खोटं आहे. हे कोणीही जे काय तुम्हाला यूट्यूबला पण ऐकायला मिळतं, गुगलवर पण याची माहिती येते, सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे, सगळं थोतांड आहे. हे लक्षातच ठेवू नका, काही काढून टाका, बुद्धीतनं घ्या आणि फेकून द्या. हे सगळं सगळं खोटं आहे. आलं लक्षामध्ये? गोरक्षनाथांची कोण बराबरी नाही करू शकत. ही काळ्या दगडीची पांढरी रेघ. आलं लक्षामध्ये? असो, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना Shri Swami Samarth, शिवगोरक्ष आदेश.